ऐका ना मंडळी, पावसाळ्यातसुद्धा तुमचं पीठ फर्मेंट होत नाही, इडली मौसूद होत नाही ना, मग कशात काय भिजवायचं, कसं भिजू घालायचं हे तुम्हाला जर कळलं ना, तुमचीसुद्धा इडली एकदम मौसूद होईल. तर इथे तीन वाट्या रेशनचे तांदूळ घेतले, एक वाटी उडीद डाळ, एक चमचा मेथीदाणे, मस्त दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे बरं का. आणि मस्त पाच सहा तास भिजू घालायचे. पाच सात भिजले की दळायच्या आधी त्याच वाटीने एक वाटी पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते भिजत घालायचे. बाकीचं सर्व मिक्सरला दळून घ्यायचं. आता हे जे पाणी आहे ना भिजत घाललं ते एका पातेल्यात काढून घ्यायचं आणि बोटाला सण नाही होणार इथपर गरम करायचं आणि तेच पाणी टाकून टाकून आपण हे सर्व इडलीचं बॅटर दळून घ्यायचं. दळलं की एका कुकरमध्ये काढायचं. आता पावसाळ्यात जर करणार असाल तर कुकरमध्ये काढा, उन्हाळ्यात करणार असाल तर साध्या टोपात ठेवलं तरी ते फर्मेंट होतंच. तर कुकरमध्ये ठेवलं ना मस्त आपलं पीठ फर्मेंट होतं. सर्व दळून घ्यायचं, पोहे बी दळून घ्यायचे आणि कुकरचं झाकण लावायचं. खाली एका भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आणि बारा दहा बारा तास मस्त भिजू द्यायचं. बघू शकता आपलं पीठ केवढं होतं आणि केवढं झालं. मस्त अशी जाळी पडली. पीठ फर्मेंट झालं ना शंभर टक्के इडली एकदम मौसूद होती. त्यामध्येच मीठ घालायचं, मिक्स करून द्यायचं आणि तुम्ही इडली, डोसा, आप्पे, उत्तप्पा काहीही बनवू शकता. तर बघा इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आणि पंधरा मिनटं मस्त वाफ देऊन घ्यायची. एकदम मौसूद पांढरी शुभ्र इडली तयार होते. बघा इथे चमचासुद्धा लागत नाही, हातानेच इडली निघते, एवढी मौसूद पण झाली आहे आणि अजिबात भांड्यालासुद्धा लटकत नाही आहे. मस्त अशा स्पॉन्जी इडल्या तयार होते. तुम्ही जर असं पीठ तयार केलं ना अजिबात तुम्हाला दही, इनो, सोडा काहीच घालायची गरज नाही आहे. एकदम मौसूद इडली तयार होती. आता याच्यापासून मी तुम्हाला ना डोसा बी बनवून दाखवते. तर डोश्यासाठी तवा तापाय ठेवायचा. तवा तापला की त्याला तेल लावायचं आणि महत्त्वाची स्टेप म्हणजे पाणी शिपडायचं. पाणी शिपडल्याशिवाय डोसा एकदम परफेक्ट काही निघत नाही. इडलीचं पीठ टाकायचं, गरगर फिरवायचं आणि मस्त असा पाहिजे तसा पेपर डोसा एकदम कुरकुरीत तयार होतो.